आघाडीमध्ये तसा आता काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्षपदासाठी क्लेम आहे आणि नेहमी काँग्रेस पक्षाला हे गृहीत धरणं हे काही गरजेचं नाही. काँग्रेस पक्ष हा नेहमी जेव्हा पण कुठल्याही महाविकास आघाडी असेल, काही आघाडीचा विषय असेल तर हे नेहमी सहकार्य करतो. तर त्यामुळे सहकारी पक्षांकडनं देखील अपेक्षा होती, पण जर ते सहकार्य करत नसेल तर आम्हाला स्वबळाशिवाय दुसरा काही पर्याय देखील काही नाही आहे. म्हणजे जसे सगळे पक्ष आता तयारी करतायत तसे आम्ही देखील तयारी करतो आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, बाकीचे उमेदवार देखील आहेत आणि लढणार पण जिंकण्यासाठीच लढणार आहोत. अशा दृष्टीने आम्ही आता ही लढाई लढतोय. हे बघा, ही निवडणूक आहे आणि ही जी निवडणूक आहे ही सगळ्यांसाठीच म्हणजे आव्हानात्मक आहे. कुठलीही निवडणूक ही प्रत्येकासाठी आव्हानात्मक असते. ज्या लोकांना वाटतं की ते स्वतः निवडून येऊ शकतात तर त्यांना पण एक लक्षात आलं पाहिजे की त्यांची आघाडीमुळे ते लोक नेहमी निवडून आलेले आहेत आणि तर त्यामुळे ते जर आघाडी धर्माचं पालन करत नसतील तर त्याचे म्हणजे पडसाद त्यांच्यावर देखील उमटणारच आहेत. पण आमचा हा क्लेम आहे आणि काँग्रेस पक्ष हा काय फक्त इलेक्शन आलं की आमचे कार्यकर्ते काय लोकांचे झेंडे उचलायला नाहीत. आमच्या कार्यकर्त्यांच्या देखील इच्छा, अपेक्षा, आकांक्षा आहेत आणि त्या देखील आता पूर्ण झाल्या पाहिजे आणि त्यामुळे स्वबळ तर स्वबळ, आमच्याकडे पर्याय नाही म्हणून हे आहे. कारण का ज्या कमिटमेंट आम्ही ठेवलेल्या होत्या लोकसभा इलेक्शनला, विधानसभा इलेक्शनला आणि त्या कमिटमेंट्स आता दुसरे मित्रपक्ष जर ठेवत नसतील तर त्यामुळे आम्हाला हे करायला लागतंय. कारण का क्लेम हा काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील आहे, आमच्या पण कार्यकर्त्यांच्या अपेक्षा आहेत, तर त्यामुळे त्यांना सारखं गृहीत धरून आम्हाला चालणार नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.